अंजीर शेतीचे उत्पादन हे प्रामुख्याने महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणात घेतले जाते. अंजीर हे कमी पाण्यावर येणारे काटक फळझाड आहे. कमी खर्च आणि जास्त नफा यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अंजीरची लागवड करत आहे. शेतकरी आता पारंपरिक पिकांना सोडून नगदी पिकांच्या लागवडीकडे वळत आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सिंगापूर गावातील रहिवासी व तरुण शेतकरी अभिजित लवांडे याने अंजीरची आधुनिक पद्धतीने शेती केली आहे व त्यामधून तो लाखोचे उत्पन्न घेत आहे. हीच अंजीरची शेती नेमकी कशी केली जाते याविषयीची माहिती आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया.
येते का? नमस्कार, मी अभिजित गोपाळ लवांडे, राहणार सिंगापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी राहत असून गेली 6 वर्ष आले मी अंजीर शेती करतोय. अंजीर शेती आमच्याकडे वडिलोपार्जित असल्यामुळे लहानपणापासून आमचं बालपण हे अंजीर शेतीमध्येच गेलं. पण इथून पाठीमागे जी शेती केली जात होती ती फक्त पारंपरिक पद्धतीने शेती केली जात होती. त्यानंतर मग आम्ही आधुनिक पद्धतीचा वापर करून एक चांगल्या पद्धतीच्या अंजीर शेतीकडे लक्ष केंद्रित केलं आणि जे नेहमी ओळखला जाणारा पुरंदर तालुका हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा, त्या भागामध्ये अंजीर शेती ही चांगल्या पद्धतीने कशी येऊ शकते, पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केल्यानंतर कशा पद्धतीचं आपल्याला उत्पन्न चांगलं भेटू शकते याचं आम्ही अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की अंजीर ही शेती कमी पाण्यावरती पण पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केल्यानंतरनी, त्यानंतर खताचं व्यवस्थित व्यवस्थापन केल्यानंतरनी पाहिजे त्या पद्धतीत उत्पन्न हे भरघोस उत्पन्न देऊन शेतकऱ्याला हमखास भविष्यासाठी निधी उपलब्ध करून देणारे हे अंजीर पीक आहे. तर त्या दृष्टीने त्याकडे पाहून आम्ही अंजीर शेतीकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतरनी 2019 साली कोरोनाची महामारी आली. त्या काळामध्ये मी किर्लोस्करमध्ये जॉबला असताना त्या काळामध्ये माझी नोकरी गेली. नोकरी गेल्यानंतर मग वडिलोपार्जित जी अंजिराची शेती होती तर त्या शेतीला मग पाण्याचे सोर्सेस तयार करणं, शेततळे असेल, विहिरी असतील, त्या गोष्टींचा हे करून ठिबकवरती चांगल्या पद्धतीच्या बागा डेव्हलप करून आपण आता विक्रमी उत्पादनामध्ये त्यामध्ये वाढ करत चाललेलो आहे. गेल्या वर्षी आपण एका झाडावरती 120 किलो प्लस ॲव्हरेज काढून आपण 30 गुंठ्यामध्ये 14 लाख रुपयाचं टोटल उत्पन्न काढलेलं होतं. त्यामधून खर्च जाऊन आपल्याला निव्वळ नफा 10 लाख रुपये मिळाला होता. तसेच यावर्षी हार्वेस्टिंग पिरियड चालू होता, पण पावसाने पूर्ण पाऊस नसल्यामुळे दुष्काळी भाग जाहीर झाला आमचा आणि पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे आपण फक्त ठिबक सिंचनवरती शेती केली आणि ठिबकवरती पूर्ण बागांचे ॲव्हरेज थोड्याफार प्रमाणात कमी झालं, पण उत्पन्नात आपण तेवढ्याच पद्धतीने यावर्षी चांगल्या पद्धतीची वाढ करून आपण 40 दिवसामध्ये 4,29,000 रुपयाचं हे 40 दिवसामध्ये उत्पन्न घेतलेले आहे आणि याचा हार्वेस्टिंग पिरियड हा अजून पुढे 3 महिने कंटिन्यू चालणार आहे. अशा पद्धतीचे आपण हे अंजीर शेतीमधून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतोय.
आपण पाहिलं की ही अंजीरची शेती करण्यास अत्यंत सोपी अशी आहे. कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवून देणारे हे फळपीक आहे. पुण्याहून मी प्राची केदारी, news18 marathi.